ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेश राज्यातून दोन खुनाच्या प्रयत्नांचे गुन्हे केल्यानंतर 2 वर्ष फरार असलेल्या आणि उत्तर प्रदेश सरकारचे 50,000 रुपये बक्षीस असलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. गौतम निर्मल गौड, राहणार बरवापट्टी, देवसिया, उत्तर प्रदेश अशा आरोपीचे नाव आहे. 3 जुलै रोजी उत्तर प्रदेश गोरखपूर येथील वपोनी सत्यप्रकाश सिंग यांनी पनवेल शहर पोलिसांना उत्तर प्रदेश राज्यातील गोरखपूर जिल्ह्यातील झंगहा पोलीस ठाण्यातील पाहिजे आरोपी गौतम गौड याच्यावर 50 हजारांचे बक्षीस असून तो बदलापूर ठाणे परिसरात वास्तव्यास असल्याचे फोनद्वारे कळवले. पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या परवानगीने पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वपोनी नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी स्वप्नील केदार व पथकाने आरोपीचा शोध घेतला. बदलापूर येथे जाऊन आरोपीची माहिती काढली. तो हनुमान मंदिर शेजारी बदलापूर येथे राहत असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला तेथून ताब्यात घेतले आणि पनवेल शहर पोलीस ठाण्यात आणले. त्याच्याकडे गुन्ह्यांची विचारपूस केली असता तो बदलापूर येथे पत्नीसह राहत असल्याचे व सेंटरिंगचे काम करत असल्याचे सांगितले. आरोपी गौतम गौड याला पनवेल न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याची रवानगी तळोजा मध्यवर्ती कारागृहात केली.